नमस्कार, माझं नाव आहे सचिन आणि Basic Maths Marathi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत इयत्ता दहावीसाठी बोर्ड परीक्षेमध्ये विचारलेले बहुपर्यायी प्रश्न. त्याच्यातला पहिला आणि हा पहिला जो आहे तो पहिला धडा आपला दोन चलातील रेषीय समीकरणावरचा आहे आणि हा दोन हजार वीसला विचारलेला, नोव्हेंबर दोन हजार वीसला विचारलेला प्रश्न आहे. तर प्रश्न काय आहे, चला तर बघूया. चार एक्स अधिक पाच वाय बरोबर एकोणीसचा आलेख काढण्यासाठी एक्स बरोबर एक असताना वायची किंमत किती? ऑप्शन काय दिलेला? ए चार, बी तीन आणि सी दोन आणि डी वजा तीन. तर आपल्याला योग्य पर्याय कसा निवडायचा, तर चला बघू. बघा, एक्स एक्सची किंमत किती दिलेली आहे? एक. आपल्याकडे समीकरण काय आहे? चार एक्स, चार एक्स अधिक पाच वाय बरोबर एकोणावीस. एक्सची किंमत काय दिलेली आहे? एक. तर चला आपण एक्सच्या ठिकाणी ठेवू. काय आहे? चार गुणिले एक्सची किंमत किती आहे? एक अधिक पाच वाय बरोबर किती? एकोणावीस. आणि चार आणि एकचा गुणाकार केला तर चार एके चार अधिक पाच वाय बरोबर एकोणावीस आणि पाच वाय बरोबर हा चार तिकडे गेला तर का होणार आहे? अधिक चार तिकडे जाताना वजा चार होईल आणि पाच वाय बरोबर एकोणीस मधून जर चार गेले तर किती राहतात? पंधरा राहतात. आणि आपल्याला विचारलेलं काय आहे? वायची किंमत, म्हणून पंधरा इथेच आहे आणि हा पाच वाय सोबत गुणाकार आहे, तिकडे जाताना काय होणार आहे? भागाकार होणार आहे आणि वाय बरोबर किती येणार आहे? पाच एके पाच, पाच त्रिक पंधरा. म्हणून उत्तर काय असेल आपलं? तीन. आणि ते ऑप्शन कुठे आहे? बी यामध्ये आहे. दिलेलं आहे एक्स व वाय ही चले असलेल्या एक्स सामायिक समीकरणासाठी जर डी एक्स बरोबर एकोणपन्नास, डी वाय बरोबर वजा त्रेसष्ट आणि डी बरोबर सात असेल तर एक्स ची किंमत काढा. आणि मार्च दोन हजार वीस मध्ये विचारलेला प्रश्न आहे आणि त्याचे ऑप्शन दिलेले आहेत. ए ऑप्शन आहे सात, बी ऑप्शन आहे वजा सात, सी ऑप्शन आहे एक छेद सात आणि डी ऑप्शन आहे वजा एक छेद सात. तर चला तर आपण शोधू योग्य पर्याय कोणता. बघा, आपल्याला एक आपण बघितलेलं आहे दोन चलातील रेषीय समीकरणात क्रेमर्सची पद्धत बघितलेली, त्याच्यात एक्स काढण्यासाठी सूत्र काय होतं जरा आठवा. काय आहे? एक्स काढण्यासाठी डी एक्स छेद डी हे सूत्र आपल्याला माहित आहे. इथे डी एक्स ची किंमत दिलेली आहे, किती आहे? एकोणपन्नास आणि डी ची किंमत किती दिलेली आहे? सात. ठेवा आणि काढा किती? सात एके सात, साती साती एकोणपन्नास, काय येतं? अधिक सात. आता ऑप्शन कुठे आहे आपलं? ए या ऑप्शन मध्ये आहे, म्हणून एक्स बरोबर किती असणार आहे? सात हे आपलं उत्तर आहे.
चला तर तिसरा प्रश्न बघू आपण. हा पण सेम प्रश्न आहे, पण इथे काय वाय विचारलेला, मागच्या प्रश्नात काय विचारलेलं होता, एक्स विचारलेला होता. एक्स व वाय ही चल चले असलेले एक्स सामायिक समीकरणांसाठी जर डी एक्स बरोबर एकोणपन्नास, डी वाय बरोबर वजा त्रेसष्ट आणि डी बरोबर सात असेल तर वाय ची किंमत काढा. आणि मार्च दोन हजार बावीस मध्ये विचारलेला प्रश्न आहे. ऑप्शन दिलेला आहे ए नऊ, बी दिलेला आहे सात, सी दिलेला आहे वजा सात आणि डी दिलेला आहे वजा नऊ. तर चला तर आपण शोधू. हा पण क्रेमर्सची पद्धतीनुसार क्रेमर्सच्या वाय काढण्यासाठी काय सूत्र होतं, चला आठवा. वाय बरोबर काय असतो, डी वाय छेद डी, आणि डी वाय इथे दिलेला आहे किती आहे वजा त्रेसष्ट आणि डी किती दिलेला आहे सात, आणि सातला त्रेसष्टला भाग जातोय कितीने नवाने, म्हणून सात एके सात, सात नऊ त्रेसष्ट, पण इथे वजा चिन्ह आहे म्हणून काय येणार आहे वजा नऊ, म्हणून वाय बरोबर किती येणार आहे वजा नऊ. आणि हे ऑप्शन आपलं कुठे आहे, डी या ऑप्शन मध्ये आहे. वर्ग समीकरणावरचा आपला सॉरी दोन चलातील रेषीय समीकरणावरचा आपला चौथा प्रश्न काय दिलेला आहे, निश्चयक. निश्चयकाला आपण डेल्टा सुद्धा विच-, विचारतात, म्हणजे डेल्टाची किंमत काढतोय आपण. डेल्टा काढण्यासाठी काय आहे, तिरका गुणाकार करतोय, म्हणजेच दोन गुणिले पाच करणार आणि मध्ये वजा चिन्ह देणार आणि तीन गुणिले चार करणार. तर बघा दोन गुणिले पाच केलं किती होतात दहा, मध्ये वजा चिन्ह आहे तसंच ठेवा आणि तीन चौक बारा, आणि उत्तर काय येणार आहे डेल्टा बरोबर दहा मधून जर वजा बारा गेले तर किती राहतात वजा दोन राहतात. आणि हे उत्तर आपलं कुठे आहे डी या ऑप्शन मध्ये आहे ना. हा प्रश्न कधी विचारलेला आहे, सप्टेंबर दोन हजार एकवीस ला विचारलेला प्रश्न आहे. दोन चलातील रेषीय समीकरणावरचा पाचवा प्रश्न काय दिलेला आहे, निश्चयकाचीच किंमत विचारलेला आहे. जसं मागच्या आपण सोडवलं त्याच पद्धतीने डेल्टा बरोबर तिरका गुणाकार काय पाच वजा चार, आणि हे कधी पण घेताना दोघांना पण कंसात घ्या आणि तिरका गुणाकार करत असताना मध्ये वजा चिन्ह देतो आणि राहिला कोण तीन गुणिले वजा सात राहिला. कधी पण कंसात घ्या, का कारण की वजा चिन्ह असल्यावर आपल्याला घ्यायला बरं पडतंय म्हणून सॉरी इथे गुणाकार राहिला पाच गुणिले वजा चार वजा तीन कंसात तीन गुणिले वजा सात. तर इथे गुणाकार किती येतोय पाच अधिक गुणिले वजा वजा पाच चौक वीस, मध्ये वजा चिन्ह तसाच ठेवा, तीन गुणिले सात किती होतात आणि वजा गुणिले अधिक वजा आणि सात त्रिक एकवीस, परंतु वजा वीस इथे वजा आहे कंसाच्या आत पण वजा आहे म्हणून गुणाकार होणार वजा वजा अधिक आणि किती एकवीस, आणि एकवीस मधून वीस गेले तर किती राहणार एक, म्हणजे डेल्टा बरोबर किती एक. आणि हे उत्तर आपलं कुठे आहे डी या ऑप्शन मध्ये आहे.
वर्ग समीकरणावरचा पहिला प्रश्न काय दिलेला आहे? पुढीलपैकी कोणते वर्ग समीकरण आहे? आणि हा प्रश्न कधी विचारलेला आहे? मार्च दोन हजार वीस आणि बावीस आणि नोव्हेंबर दोन हजार वीसला विचारलेला प्रश्न आहे. तर काय पुढीलपैकी कोणते वर्ग समीकरण आहे? कोणते आहे? बघा, बी हे ऑप्शन आपलं बरोबर आहे का? तर बघा, एक्स आणि एक्स अधिक पाच बरोबर किती आहे? चार. जर आपण सोडवलं तर काय येतोय? एक्स गुणिले के एक्स, एक्सचा वर्ग अधिक पाच एक्स बरोबर चार आणि एक्सचा वर्ग अधिक पाच एक्स वजा चार बरोबर किती? शून्य. पण बघा, वर्ग समीकरण वर्ग समीकरण आपण कशाला बोलतोय? तर ज्याचा सर्वात मोठा घातांक आहे, चलाचा सर्वात मोठा घातांक किती पाहिजे? दोन पाहिजे. इथे दोन आहे, परंतु इथे हा एक्स काय आहे? छेदात आहे, म्हणून पहिलं ऑप्शन येणार नाही. तसंच इथे एन आहे, इथे पण एन आहे, पण चलाचा सर्वात मोठा घातांक किती आहे? एक आहे, म्हणून येणार नाही. आणि इथे एक्सचा वर्ग आहे, परंतु हा पण छेदात आहे, म्हणून हा पण येणार नाही. म्हणून आपलं ऑप्शन कोणतं बरोबर आहे? बी हे ऑप्शन बरोबर आहे. वर्ग समीकरणावरचा दुसरा प्रश्न काय दिलेला आहे? पुढीलपैकी कोणते वर्ग समीकरण नाही? पहिला का होतं आहे, आता कोणतं नाही? बघा कोणतं नाही? पहिलाच ऑप्शन वर्ग समीकरण नाही का? तर बघा, एक्सचा वर्ग अधिक चार एक्स बरोबर अकरा अधिक एक्सचा वर्ग. जर मी एक्स वर्ग अधिक चार एक्स हा अकरा इकडे आणला तर वजा अकरा होणार आहे आणि हा एक्स इकडे आला तर वजा एक्सचा वर्ग होणार आहे, बरोबर किती? शून्य. परंतु एक्स हा अधिक एक्स वर्ग आहे, हा वजा एक्स वर्ग आहे, काय होतोय? अशा वेळेस एक अधिक आणि एक वजा असतो तर काय होतो? शून्य होतो. म्हणून राहणार काय आहे? चार एक्स वजा अकरा बरोबर शून्य. आणि वर्ग समीकरण कोणाला म्हणतोय? चलाचा, त्या समीकरणात चलाचा सर्वात मोठा घातांक किती पाहिजे? दोन पाहिजे. इथे किती आहे? एकच आहे, म्हणून हा वर्ग समीकरण नाही. बाकीच्या सर्व ठिकाणी तुम्हाला चलाचा सर्वात मोठा घातांक किती दिसेल? दोन दिसेल. बाकी सर्व काय आहेत? वर्ग समीकरणे आहेत. वर्ग समीकरणावरचा तिसरा प्रश्न काय दिलेला आहे? एक्स वर्ग अधिक दहा एक्स वजा सात बरोबर शून्य या वर्ग समीकरणासाठी ए बी सी च्या पुढीलपैकी किमती कोणत्या? आणि मार्च दोन हजार एकोणीसला विचारलेला प्रश्न आहे. तर आपण ए बी सीच्या किमती काढण्यासाठी आपण सामान्य रूपाशी तुलना करतो. तर वर्ग समीकरणाचं सामान्य रूप काय आहे? ए एक्सचा वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्यशी तुलना करतोय आपण.
तुलना करून जर आपण तुलना करतोय तर ए बरोबर किती येतोय, एक्सच्या वर्गासोबत काही नाही म्हणजे किती असतो एक, बी बरोबर किती आहे, एक्सच्या सोबत किती आहे दहा म्हणून दहा आणि सी बरोबर स्थिर पद किती आहे वजा सात. हे ऑप्शन आपलं कुठे आहे, सी या ऑप्शनमध्ये आपलं उत्तर आहे. ए बरोबर एक, बी बरोबर दहा आणि सी बरोबर वजा सात हे आपलं उत्तर आहे. वर्ग समीकरणाचं चौथं गणित काय आहे, पुढीलपैकी कोणत्या वर्ग समीकरणाची मुळे तीन आणि पाच अशी आहेत. मुळे म्हणजे ज्या ज्या वर्ग समीकरणाचे तीन आणि पाच हे काय आहेत, अवयव आहेत. तर बघा अवयव हे त्यांचा काय असतो, गुणाकार असतो. तर तीन आणि जर तीन गुणिले आपण पाच केला तर किती येतोय, अधिक पंधरा येतोय. म्हणून पंधराचे असे अवयव पाहिजेत आपल्याला की त्यांची बेरीज किंवा वजाबाकी बघा असे कोणते आहेत, शेवटी स्थिर पद पंधरा पाहिजे. इथे पाच आहे, इथे आठ आहे, इथे आठ आहे, इथे पाच आहे, म्हणून हे ऑप्शन येणार ए आणि सी येणार नाही. इथे पंधरा आहे, इथे पण पंधरा आहे, पण बघा इथे जो आपण मुळे घेतले त्यांचा गुणाकार किती येतो, अधिक पंधरा, म्हणून आपलं ऑप्शन काय असेल, बीच असेल. जर आपण या पंधराचे अवयव पडले तर तीन आणि पाच, आणि जर मी ह्याला वजा, तीनला वजा आणि पाचला पण वजा, तर ह्यांची बेरीज केली तर किती येते, वजा आठची तिथे आहे, आणि यांचा दोघांचा गुणाकार केला तर वजा तीन गुणिले वजा पाच वजा वजा अधिक आणि पाच त्रिक पंधरा, म्हणून आपलं बी हे ऑप्शन बरोबर आहे. चला तर पुढचं बघू आपण काय दिलेलं आहे. हे अंकगणित श्रेणीवरील गणित पहिलं आहे. काय दिलेलं आहे, दोन वजा दोन वजा सहा आणि वजा दहा या अंकगणिती श्रेणीतील सामान्य फरक डी किती आहे. तर डी काढण्यासाठी आपण पहिले पद लिहून घेतोय, म्हणजेच टी वन बरोबर किती आहे दोन, टी टू बरोबर किती आहे वजा दोन, टी थ्री बरोबर किती आहे वजा सहा आणि टी फोर बरोबर किती आहे वजा दहा आहे. तर डी काढण्यासाठी आपलं सूत्र काय आहे, पुढच्या पदातून मागच्या पद आपण काय करतोय वजा करतोय, म्हणजे टी टू वजा टी वन केलं तर काय येणार वजा दोन वजा टी वन किती आहे दोनच, म्हणून वजा वजा काय होतंय व बेरीज होते, पण चिन्ह कोणतं राहतं वजाच, म्हणून वजा चार. डी बरोबर किती वजा चार आहे का ए मध्ये आहे, तरी पण एकदा आपण दुसरं पण काढू. डी बरोबर टी थ्री वजा टी टू, टी थ्री किती आहे वजा सहा वजा वजा दोन, टी टूची किंमत किती आहे वजा दोन आणि वजा सहा वजा वजा अधिक दोन आणि वजा सहा मधून जर अधिक दोन गेले तर किती राहतात वजा चार, म्हणून आपलं ऑप्शन कोणतं बरोबर असेल ए हे ऑप्शन आपलं बरोबर असेल.
अंकगणित श्रेणीवरचा दुसरा प्रश्न काय दिलेला आहे? एका अंकगणिती श्रेणीसाठी ए बरोबर तीन पॉईंट पाच, डी बरोबर शून्य, तर टी एन बरोबर किती? आणि जुलै एकोणीस आणि सप्टेंबर दोन हजार एकवीसला विचारलेला प्रश्न आहे. तर आपण टी एनचे सूत्र आपल्याला माहीत आहे. काय टी एनचे सूत्र? टी एन बरोबर ए अधिक एन वजा एक आणि डी. इथे ए पण दिलेला आहे, डी पण दिलेला आहे. ए किती आहे? तीन दशांश पाच. टी एन म्हणजेच कितवं पद आपल्याला माहीत नाही, परंतु एन वे, म्हणून ए किती आहे? तीन दशांश पाच अधिक एन माहीत आहे का तुम्हाला? नाही. वजा एक, डी किती आहे? शून्य आहे, म्हणून टी एन बरोबर किती येणार आहे? तीन पॉईंट पाच. परंतु इथे शून्याने या कंसातील प्रत्येक पदाला गुणलं तरी पण काय येणार आहे? शून्यच येणार आहे. म्हणून टी एन बरोबर किती येणार आहे? तीन पॉईंट पाच. आणि ते आपलं कुठे आहे? बी या ऑप्शनमध्ये आहे. गणित श्रेणीवरला चौथा प्रश्न काय दिलेला आहे? वजा दहा. इथे पण काय पाहिजे होतं? वजा सहा पाहिजे होता, चुकलेला आहे. वजा सहा, वजा दोन आणि दोन हे अंकगणित श्रेणीचा साधारण फरक किती? तर इथे ॲक्च्युली हे काय पाहिजे होते? वजा दहा, वजा सहा, वजा दोन आणि दोन. हे काय आहे? अंकगणित श्रेणीचा साधारण फरक किती? म्हणजे इथे टी वन, टी वन बरोबर किती आहे? वजा दहा. टी टू बरोबर किती आहे? वजा सहा. आणि टी थ्री बरोबर किती आहे? वजा दोन. आणि टी फोर बरोबर किती आहे? दोन. तर या याच्यासाठी योग्य पर्याय कोणता बरोबर आहे? तर आपल्याला सामान्य फरक काढण्यासाठी काय करतो? डी बरोबर पुढच्या पदातून मागचं पद वजा करतोय. टी टू वजा टी वन, टी टू किती आहे? वजा सहा, वजा टी वन किती आहे? वजा दहा. म्हणून वजा सहा वजा गुणिले वजा अधिक आणि दहा, आणि दहा मधून सहा गेले तर किती राहतात? चार. परत एकदा आपण काढू. डी बरोबर काय येणार आहे? टी थ्री वजा टी टू. टी थ्री किती आहे? वजा दोन, वजा टी टू किती आहे? वजा सहा, म्हणून वजा सहा त्याला कंसात घेऊ आपण, आणि वजा दोन वजा गुणिले वजा अधिक सहा, आणि सहा मधून दोन गेले तर किती राहतात? चार. म्हणजेच प्रत्येक वेळेस किती येतो? चार. हे ऑप्शन आपलं कुठे आहे? सी या ऑप्शनमध्ये उत्तर आहे, म्हणून आपलं सी हे ऑप्शन बरोबर आहे. अंकगणित श्रेणीवरचा पाचवा प्रश्न काय दिलेला आहे? पहिल्या दहा नैसर्गिक संख्यांची बेरीज पुढीलपैकी कोणती? तर बेरीज करण्यासाठी एस एनचं सूत्र आपण वापरतोय.
एस एन बरोबर काय आहे? एन छेद दोन कंसात दोन ए अधिक एन वजा एक आणि डी. हे सूत्र आपल्याला माहीत आहे. पहिल्या दहा नैसर्गिक संख्या म्हणजेच कोण? एक, दोन, तीन, चार ते दहा पर्यंत, म्हणजेच ए, ए बरोबर किती आहे? एक, डी बरोबर किती आहे? एक आणि एन बरोबर किती असणार आहे? दहा, कारण की पहिल्या दहा नैसर्गिक संख्यांची बेरीज विचारलेली आहे. तर जिथे जिथे दिसतील तिथे तिथे किमती ए ची किंमत, डी ची किंमत आणि एन ची किंमत ठेवून द्या. एस किती? दहा संख्यांची बेरीज. एन, एन किती आहे? दहा भागिले किती? दोन, कंसात दोन गुणिले ए ची किंमत किती आहे? एक अधिक एन किती आहे? दहा वजा एक, डी किती आहे? एक. या दोनने जर दहाला भागलं तर किती येतोय? पाच आणि कंसात बे एक बे अधिक दहा मधून एक गेला तर नऊ आणि नऊ एके नऊ आणि पाच आणि यांची दोघांची बेरीज केली तर किती येते? अकरा आणि अकरा पाचा किती होतात? पंचावन्न होतात. म्हणजे पहिल्या दहा नैसर्गिक संख्यांची बेरीज किती आहे? पंचावन्न. आणि हे कुठे आहे? ए या ऑप्शनमध्ये उत्तर आहे. चौथा धडा काय आहे? अर्थनियोजन. अर्थनियोजनावरील पहिला प्रश्न काय दिलेला? एकाच राज्यातील व्यापारात केंद्र शासनाकडून कोणता कर आकारला जातो? आणि हा कधी प्रश्न विचारलेला आहे? मार्च दोन हजार वीस ला. केंद्र शास एकाच राज्यातील व्यापारात केंद्र शासनाकडून कोणता कर आकारला जातो? तर केंद्राकडून कोणता? Central goods and service tax म्हणजेच काय? सी जी एस टी आकारला जातो. दुसरा प्रश्न, जी एस टी मध्ये एकूण किती अंकाक्षरे असतात? आणि मार्च दोन हजार वीस आणि नोव्हेंबर दोन हजार वीस ला विचारलेला प्रश्न आहे. किती असतात? तर किती असतात जी एस टी मध्ये एकूण किती अंकाक्षरे असतात? पंधरा अंकाक्षरे असतात. पाचव्या धड्यावरचा प्रश्न आहे संभाव्यता, त्याच्यामधला पहिला प्रश्न काय दिलेला आहे आणि मार्च सॉरी सप्टेंबर एकवीस आणि मार्च दोन हजार बावीस ला विचारलेला प्रश्न आहे. पुढील पर्यायापैकी कोणते संभाव्यता असू शकत नाही? कोणती असू शकत नाही? इथे ऑप्शन चुकलेला आहे. इथे बहुतेक काय आहे? ए ऑप्शन हे दोन छेद तीन असा आहे आणि बी ऑप्शन काय आहे? एक पॉईंट पाच. परंतु इथे आपलं बी हेच ऑप्शन असू शकत नाही. बाकीच्या पंधरा पर्सेंट आपण घेऊ शकतो किंवा शून्य पॉईंट सात पण घेऊ शकतो. तर बी हे ऑप्शन काय आहे? असू शकत नाही. पुढील पर्यायापैकी कोणती संभाव्यता? तर एक पॉईंट पाच. कोणत्याच संख्येचा दीड आपण सांगू शकत नाही.
संभाव्य संभाव्यतावरचा दुसरा प्रश्न काय दिलेला, एक फासा फेकला तर वरच्या पृष्ठभागावर दोन पेक्षा लहान संख्या असण्याची संभाव्यता किती? तर नमुना अवकाश एस, एक फासा फेक फेकला असता नमुना अवकाश एस काय असणार आहे? एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. परंतु आपल्याला काय घटना ए दिलेली आहे. घटना ए काय सांगितली त्याने? वरच्या पृष्ठभागावर दोन पेक्षा लहान, तर कोण दोन पेक्षा लहान? तर एकच आहे, म्हणून इथे नंबर ऑफ एस किती आहे? सहा आणि इथे नंबर ऑफ ए किती आहे? नंबर ऑफ एस सहा आहे आणि नंबर ऑफ ए किती आहे? एक आहे. आणि आपल्या संभाव्यतेचं सूत्र काय आहे? प्रोबॅबिलिटी ऑफ ए बरोबर नंबर ऑफ ए छेद नंबर ऑफ एस. आणि प्रोबॅबिलिटी ऑफ ए घटना ए साठी संभाव्यता काय आहे? ए किती आला आपला? एक आणि एस किती आला? सहा. म्हणून एक छेद सहा हे काय आपलं उत्तर असेल, म्हणजेच डी हे ऑप्शन आपलं बरोबर आहे. संभाव्यतावरचा तिसरा प्रश्न काय दिलेला आहे? जर पी ऑफ ए बरोबर एक छेद पाच, एन ऑफ ए बरोबर दोन, तर नंबर ऑफ एस बरोबर किती? आणि जुलै दोन हजार एकोणीस आणि मार्च दोन हजार वीसला विचारलेला प्रश्न आहे. ऑप्शन ए दिलेला आहे दहा, बी दिलेला आहे पाच छेद दोन आणि सी दिलेला आहे दोन छेद पाच आणि डी दिलेला आहे एक छेद तीन. तर आपण चला सोडवू. काय आहे प्रोबॅबिलिटीचं सूत्र? प्रोबॅबिलिटी म्हणजे संभाव्यता ऑफ ए बरोबर काय आहे? नंबर ऑफ ए छेद नंबर ऑफ एस असतो. तर पी ऑफ ए दिलेला आहे त्यांनी, किती दिलेला आहे? एक छेद पाच, सॉरी एक छेद किती दिलेला आहे? तिसरा प्रश्न काय दिलेला आहे? जर पी ऑफ ए बरोबर एक छेद पाच, एन ऑफ ए बरोबर दोन आणि एन बरोबर सॉरी एन ऑफ एस बरोबर किती? आणि जुलै दोन हजार एकोणीस आणि मार्च दोन हजार वीसला विचारलेला प्रश्न आहे. तर आपल्याला संभाव्यतेचे सूत्र माहित आहे. काय आहे सूत्र? पी ऑफ ए बरोबर नंबर ऑफ ए छेद नंबर ऑफ एस आणि number of sorry P of A दिलेला आहे, किती आहे? एक छेद पाच आणि नंबर ऑफ ए पण दिलेला आहे, किती आहे? दोन आणि नंबर ऑफ एस आपल्याला दिलेला नाही, म्हणून हा इकडे येतो.
सॉरी हा काय होतोय तिकडे जातोय. आपल्याला विचारलेलं काय आहे, हा छेदात आहे, ते तिकडे जाताना काय होणार आहे, नंबर ऑफ एकाशी गुणाकार केला, नंबर ऑफ एसचा एकाशी गुणाकार केला तरी नंबर ऑफ एसच येतोय आणि हा दोन आहे तसाच, हा इथे भागीला आहे, तिकडे जाताना गुणिले होणार, काय येणार आहे पाच आणि नंबर ऑफ एस बरोबर किती येणार आहे दहा. आणि हे ऑप्शन आपलं कुठे आहे, ए या ऑप्शनमध्ये आहे. अशा प्रकारे आपण जे एकोणीस प्रश्न होते ते आपण इयत्ता दहावी साठी बोर्ड परीक्षेमध्ये विचारलेले बहुपर्यायी प्रश्न आहेत. काही राहिले असतील ते तुम्ही बघा किंवा त्याचा अजून अभ्यास करा, पण तुम्हाला आयडिया येईल की योग्य पर्याय कसा निवडायचा असतो आणि कसे सोडवायचे असतात. धन्यवाद.